हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं आणि गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात, भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सेवा करताना तुम्हाला त्रास होतो का? तुमच्या मनात वाईट विचार येतात का? नको ते विचार येतात का? सेवा करू वाटत नाही का? असं जर तुमच्या आयुष्यात घडत असेल तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, पूजा, माहिती याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात की स्वामी सेवा करू वाटत नाही. जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढे डबल किंवा जास्त अडचणी. का? काय होतं असं स्वामी? समोरचा माणूस किती त्याने चुका केलेल्या आहेत, तो कधी कुठला दिवस पाळत नाही, त्याच्या घरात मांसाहार, मद्यपान सरासर चालू असतं आणि मी एवढी प्रामाणिकपणे तुमची सेवा करते तरी माझ्या आयुष्यात अडचणी का? माझे संकट का संपत नाहीत? मला तुम्ही मार्ग का दाखवत नाही? आणि माझी तुम्ही परीक्षा का बघताय? आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आले आहे. आपण किती वर्षापासून सेवा करतो याचे स्वामींना काही देणं घेणं नाही, किती मनोभावे सेवा करतो हे महत्त्वाचं असतं. बघा, सगळे स्वामी सेवेकरी मनोभावे सेवा करतात, पण काही स्वामी सेवक यांना तर असं म्हटलं जातं की काय तुम्ही स्वामी वेडे झालात, सारखं तुम्ही फक्त स्वामी स्वामी आणि स्वामीच करत असता, स्वामींपलीकडे तुम्हाला काहीही दिसत नाही. तुमचा दिवस स्वामींपासून सुरू होतो आणि स्वामींपर्यंतच संपतो. तर खरं तर स्वामी सेवेचं वेड लागायला तेवढं भाग्यशालीही असायला लागतं. आपण तेवढे भाग्यवान आहोत याचा आपल्याला अभिमान हवा. बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्यात आधी एखादा नवीन सेवेकरी आहे. आता नवीन आणि जुना याचा अर्थ तुम्हाला सांगते. ज्याला स्वामींच्याबद्दल काहीच माहीत नाही त्याला कुठून तरी काहीतरी समजलं की अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जा, तसेच पोथीचे तीन अध्यायाचे रोज पारायण करा, तीन सॉरी अकरा माळी जप करा, तुमचं चांगलं होईल. एखाद्या व्यक्तीचं एका महिन्यातच खूप चांगलं होतं आणि आपण गेले दहा वर्ष झालं स्वामी सेवेत आहे, माझं अख्खं आयुष्य गेलं स्वामी सेवा करून, पण माझं काही स्वामींनी चांगलं केलं नाही असे म्हणणारे देखील लोक आहेत. आता तुम्हाला एक सांगते, आपण जन्माला येताना काही ना काही कर्म घेऊन आलो आहे. बघा, तुम्ही दिवसभर पारायण करत बसता, स्वामींचा नाम जप करता, पण जर तुमची कर्म वाईट आहेत, तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट विचार आहेत, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं तुम्हाला आवडत नाही किंवा बघवत नाही, तर महाराज कसं काय तुम्हाला मदत करतील बरं? स्वामी नेहमी म्हणायचे, आपण संसारिक माणूस आहे, तू तुझं कर्म चांगलं ठेव, तुझ्या कर्मात मला बघ, तुम्ही कर्म चांगले करा, भलेही एक माळ जप करा, कोणाची निंदा करू नका, कोणाचं वाईट विचार करू नका, कोणाचं चांगलं कसं होईल याचा विचार करा. असे विचार केले तर तुमचं नक्कीच चांगलं होईल. तर बघा, हे कलियुग आहे, जिथून चक्र सुरू होते तिथेच परत देव तुम्हाला आणणार आहे. म्हणून चांगले कर्म करा. तुमच्याबद्दल कोणी काहीही बोलत असेल, कसंही वागत असेल, त्याची कर्म त्यांच्याजवळ. महाराजांनी सांगितलं आहे की तुझ्या कर्मामध्ये आणि तुझ्यामध्ये मी कधीच येणार नाही. तू सेवा कर, तुझ्या कर्माचे भोग जे प्रारब्धात आहेत ते तुला भोगायलाच लागणार, ते मी संपवू शकत नाही, पण त्याची तीव्रता मात्र मी कमी करू शकतो, पण हे संपणार नाहीत हे नक्की आहे. दुसरी गोष्ट, जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढा जास्त त्रास. हे तुम्हाला सांगते, आपण प्रत्येकजण काही ना काही कर्म घेऊनच जन्माला आलो आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी दोष आहेत, त्याला आपण षडरिपू असे म्हणतो. आता काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या सगळ्यांच्याच बाबतीत असते. अगदी तुमच्या माझ्या बाबतीत देखील हे सगळे जे षडरिपू आहेत ते आहेत. मनुष्यातील हे सगळे गुण लागलेले आहेत. हे जे काही वाईट गुण आहेत ते आपल्याला सेवा करू देत नाहीत. उदाहरणार्थ, आपण जर स्वामीचरित्र सारामृताचा पारायण जो नित्यसेवा करतो त्याचा पहिला अध्याय वाचायला लागलो तरी पण मन कुठे ना कुठे जाऊन येतं. कधी ते माहेरी जातं, तर कधी सासूकडे जातं, कधी नंदेकडे जातं, तर कधी ते जावेकडे जातं. त्यांच्या सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला गोळा करून आणून देतं. आठवा, तुम्ही सेवा करताना, पारायण करत असताना किती विचार मनात येतात. त्यावेळी असं वाटतं मला पारायण करायचं नाही, या पारायणामध्ये तुमचं लक्ष लागत नाही. काही जणांना खूप त्रास होतो, श्वास रोखला जातो, अस्वस्थ वाटतं, सेवा करू वाटत नाही, कारण ती असते तुमची बाधा. पण मी एक सांगते, किती पण बाधा सेवा क करताना जर आल्या तर सेवा करायचं मात्र सोडायचं नाही. मला ही सेवा पूर्ण करायचीच आहे यावर तुम्ही ठाम राहायचं. मनाशी हे बोलायचं की कितीही त्रास जरी झाला तरी मी ही सेवा सोडणार नाही, मी ही सेवा पूर्णच करणार. तेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी माझ्यासोबत असं का होतंय? जेव्हा तुम्ही खूप सेवा करताय, तुम्हाला त्रास पण खूप होतोय, तुम्ही अशा मार्गावर असाल तर तुम्ही खूप भाग्यशाली आहात. कारण यावेळेस समजून जा की लवकरच तुमचा त्रास संपणार आहे. प्रत्येक गोष्टीचा एक अंत असतो. नेहमी लक्षात ठेवा, वाईट गोष्टीचा अंत हा होतोच. चांगल्या गोष्टीचा कधीही अंत होत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक अडचणी असतात, मानसिक त्रास असतो, भावनिक त्रास असतो. प्रत्येकाचा अंत हा एक दिवस नक्की होणार असतो. उदाहरणार्थ आपण आपल्या पतीसोबत खूप अगदी मनमोकळेपणाने राहतो, पवित्र राहतो, संसारामध्ये आपण त्यांच्याशी एकनिष्ठ राहतो. पण काही जणांचे पती असे असतात, त्यांचे बाहेरील एखादी स्त्री त्यांच्या आयुष्यात असते, त्यावेळेस आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. पण तुम्ही त्याचा काहीही मनामध्ये वाईट विचार आणून घेऊ नका. स्वामी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेळेवर अगदी योग्य वेळ आल्यानंतर पूर्ण करतातच. पण हा, आपण आपली भक्ती मात्र तेवढी स्ट्रॉंग ठेवली पाहिजे, जेणेकरून आपले जे कर्म आहे ते चांगले असले तर त्या कर्माचे फळ देखील आपल्याला स्वामींकडून चांगल्या आणि मोठ्याच प्रमाणात मिळते. अशा या दुःखाच्या आणि वाईट प्रसंगी तुम्ही तुमची सेवा चालू ठेवा. तुमचे सगळे त्रास लवकरच संपणार आहेत. स्वामी यातून तुम्हाला बाहेर काढतील. आता तुम्ही बघा, आपल्याजवळ एखादी अशी स्त्री असते, ती कधी देवाला हात जोडत नाही, व्रत करत नाही, नेहमी प्रत्येक वारी ती नॉनव्हेज खाते, कोणताही वार पाळत नाही, तिच्या घरी सगळं भरभरून असतं. पण एक लक्षात ठेवा, जे सुख तुमच्याकडे आहे किंवा तुम्हाला जे सुख स्वामींनी दिलं आहे ते सुख मात्र तिच्याजवळ नसेल. कारण देवाने प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही उणीव तर ठेवलेलीच आहे. जर आपल्या आयुष्यात काही उणीवा नसत्या तर आपण देवाला कोणीही विचारलं नसतं. आपण सगळे हे जे स्वामी भक्त आहोत ते नेहमी स्वामींकडे एकच प्रार्थना करतात, स्वामी तुमची साथ मला नेहमी राहू द्या, तुम्ही नेहमी माझ्या पाठीशी राहा, कोणत्याही सुखात दुःखात तुम्ही माझ्याबरोबर राहा, मला लढायला बळ द्या. बघा, आपण असे कधी स्वामींना बोलतो का की स्वामी मला सगळं भरभरून द्या पण तुमची साथ नसेल तरी चालेल? अजिबात नाही. तुम्ही एक विचार करा, स्वामींनी आपल्याला सगळं काही दिलं आणि स्वामींनी जर आपली साथ सोडली तर काय होईल, काय अर्थ राहील आपल्या जीवनाला? मी तर सांगते, जेव्हा पण आयुष्यात तुम्हाला अडचणी येतील तेव्हा तुमची सेवा वाढवा. जितका त्रास होईल, अडचणी येतील, तितकी जास्त सेवा वाढवा. कारण आपल्याला स्वामींची परीक्षा द्यायची असते. हा स्वामींचा परीक्षा घेण्याचा कालावधी असतो आणि याला आपण जास्त सेवा केली तर नक्कीच महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर होते. एक लक्षात घ्या, जर उदाहरणार्थ देते मी तुम्हाला, पहिलीचा मुलाला दहावीचा पेपर दिला तर त्याला तो लिहिता येईल का? तर नाही. त्याला खूप टाईम देऊन दहावीपर्यंत जाऊन तो पेपर सोडवावा लागतो, परीक्षा द्यावी लागते, खूप कष्ट करावे लागतात. अगदी सेम तसंच आहे स्वामी सेवेच्या बाबतीत देखील. आता आपण सेवेच्या पहिल्या पायरीवर आहोत असं समजा. अगदी वरच्या पायरीवर जायला आपल्याला खूप कष्ट करावे लागणार आहेत, उच्च कोटींच्या सेवा कराव्या लागणार आहेत, तेव्हा त्याचे फळ आपल्याला स्वामींकडून मिळेल, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होईल. मला तर असं वाटतं आपल्याला पहिल्यांदा आयुष्यात नेहमी दुःखच मिळावं, म्हणजे आपल्याला सुखाची किंमत कळते. आधीच जर सुख मिळालं तर त्यामुळे आपण उन्मत्त होतो व देवाला विसरतो. आजकाल उच्च विचारसरणी, शिक्षण यामुळे कित्येक लोक देवाला विसरतात, पण आपल्या कष्टाबरोबर नशिबाची साथ देखील लागते आणि आपलं हे नशीब जे आहे ते ब्रह्मांड नायक लिहित असतात. म्हणून कठीण प्रसंगी कधीच देवाचा किंवा स्वामी महाराजांचा रागराग करू नये, उलट जास्त प्रमाणात सेवा करावी. त्या सेवेचे निश्चितच फळ आपल्याला चांगले मिळेल. आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर, आपल्या पतीवर स्वामींची अपार कृपादृष्टी आणि प्रेम कायम राहील. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे यामध्ये मी तुम्हाला जे काही माहिती दिली ती जर तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला या माहितीचं जर कोणासाठी उपयोग व्हावा, तुमच्या जवळच्या व्यक्तींसाठी, कुटुंबातील व्यक्तींसाठी, मित्रमंडळींसाठी, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर नक्की पोचवा आणि शेअर करा. त्यामुळे त्यांच्या जरी आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, त्रास असतील, तर यापासून त्यांची मुक्तता होईल किंवा ते त्रास कमी होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज, पूजा विधी, माहिती यांच्यासोबत आपण रोज आपल्या या व्हिडिओवर भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी सुपूर्त करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओबरोबर ती पुन्हा भेटूया.